महाराष्ट्रात लोकसभेच्या निकालाला झालेला विजय आणि पराभवाच्या विश्लेषणात अनेक जण गुंतले असताना शरद पवार यांनी मात्र पुन्हा एकदा पायाला भिंगरी लावत महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली. महाराष्ट्रात सत्ता आणायची महाविकास आघाडीने 155 जागा आधीच जिंकलेल्या आहेत असा एल्गार करत पवार आणि विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी करायला सुरुवात केली आहे असं म्हटलं जातं. पक्षफुटीनंतर पवारांकडे 12 ते 13 मोजक्या आमदारांचं बळ आहे, पण शरद पवार 80 ते 85 जागा लढवतील असं सांगण्यात येत आहे. पवारांच्या आजवरचे राजकारण पाहता उरलेल्या जागांसाठी त्यांनी आधीपासूनच उमेदवार चाचपणी करायला सुरुवात केली. पंढरपूरच्या आषाढी एकादशीनिमित्त वारकरीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय महाविकास आघाडीने पत्रकार परिषद घेत एकत्रित निवडणूक लढण्याची घोषणा. पवारांनी 155 आमदार आधीच निवडून आलेले आहेत असं म्हणणं, या सगळ्या गोष्टी नेमकं काय सांगतात हे आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. या चर्चेच्या फेरी झडल्या आधीच पवारांनी मात्र कंबर कसली आहे आणि आपल्या प्लॅनला सुरुवातही केली आहे. सुरुवातीलाच 155 आमदारांचे विजय झालेले आहेत असं वक्तव्य करत त्यांनी महायुतीला बॅकफुटला टाकायला सुरुवात केली आहे. पण शरद पवार नेमकं काय प्लॅनिंग करतात समजून घेऊया तीन मुद्द्यांवरून. पवारांनी केलेली पहिली गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा निर्णय जवळपास निकाली लावला आहे. यानंतर पवारांनी केलेली दुसरी गोष्ट म्हणजे विधानसभेसाठी स्थानिक मुद्दे हेरायला पवारांनी सुरुवात केली आहे. लोकसभेच्या निकालानंतर विजयाच्या आनंदोत्सवात जास्त न सहभागी होता शरद पवार यांनी आधी इंडिया अलायन्सची बैठक, मग पक्षाची बैठक, मग वर्धापन दिन अशा बैठका करत विधानसभेसाठी बांधणी चालू केली. केंद्रामध्ये मोदी सरकार आलं असलं तरी भाजपला देशभरात कसा फटका बसला आहे हे शरद पवार आपल्या भाषणामधून लोकांना सांगतात. शरद पवार यांनी केलेली तिसरी गोष्ट म्हणजे माणसं हेरायला केलेली सुरुवात आणि भाजपच्या हिंदुत्वाला टॅकल करायला आणलेला मुद्दा. 7 जुलैला बारामती ते संसद दरम्यान वारी असणार आहे, याच्यामध्ये पवार सहभागी होणार आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या हिंदुत्वाला टॅकल करायला ठाकरे पवार यांनी महाराष्ट्र धर्माचा हत्यार बाहेर काढलं होतं. आता सुद्धा विधानसभेला अशा परिस्थितीत पवारांनी आधीच महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल वारीत सहभागी होण्याचा हा निर्णय सूचक असल्याचं दिसून येत आहे. शरद पवार यांनी सध्या महायुती आणि भाजपच्या एक पाऊल पुढे जाताना दिसत आहे. 155 जागेवर आम्ही आधीच जिंकलोय असे म्हणत त्यांनी महायुतीला अस्थिरता निर्माण केल्याचं दिसतंय. आता पुढे काय होईल हे निवडणूक झाल्यावरच समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.